तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच बहुजनांच्या उद्धाराकरिता ज्या महामानवांनी कार्य केलेलं आहे त्या सर्वांच्या कार्यास प्रथमतः त्रिवार वंदन. आज आपण भारतीय बौद्ध महासभेमार्फत वाठोरे साहेबांच्या घरी वर्षावासाचा कार्यक्रम घेत आहोत आणि कार्यक्रमाचा विषय आहे धम्म आणि विज्ञान. हा विषय तसा खूप म्हणजे खूपच मोठा आहे. धम्म आणि विज्ञान हे वेगळं नाहीच. जगामध्ये बौद्ध धम्माला मान्यता मिळालेली आहे, कारण हा धम्म हा विज्ञानावर अवलंबून आहे, विज्ञानवादी आहे. खरं पाहता तसं जर बघितलं तर धम्मातूनच विज्ञान उत्पन्न झालेलं आहे. भगवान बुद्धांनी जे सांगितलेलं आहे, कोणतीही गोष्ट उगीच होत नाहीये, म्हणजे कारण नसताना काही होत नाही, कार्यकारण भाव हा लागतो. हा विज्ञानाचाच एक विषय आहे की कार्यकारण भाव आहे. म्हणजे भगवान बुद्धांना जगाने आज मान्यता दिलेली आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये मागच्या 10,000 वर्षाचा इतिहास काढलेला आहे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने आणि मानवाच्या उत्थानाकरिता, मानवाच्या प्रगतीकरता ज्या लोकांनी कार्य केलेलं आहे अशा लोकांची 100 लोकांची यादी काढली. त्या यादीमध्ये सर्वात प्रथम नाव हे भगवान गौतम बुद्धाचं आहे, दुसरं नाव हे महावीरांचं आहे, तिसरं नाव हे सम्राट अशोकांचं आहे आणि चौथं नाव हे आज आपण सगळ्यांना ज्या ठिकाणावर आपण इतक्या आनंदात, इतक्या उत्साहात राहतो, ज्यांच्या कार्यामुळं आज आपण राहतोय ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आणि ही खूप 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 अभिमानाची गोष्ट आहे की भारतातीलच सर्वजण आहेत. तर आज आपण जो विषय घेतलेला आहे की विज्ञान आणि धम्म, तर धम्मानुसारच विज्ञान आलेलं आहे. भगवान बुद्धांना जगाने मान्यता दिलेली आहे की भगवान बुद्ध हे सुपर सायंटिस्ट आहेत म्हणून. का बरं सुपर सायंटिस्ट म्हणले असतील? कारण प्रत्येक सायन्स म्हणजे काय की एखाद्या गोष्टीची चिकित्सा करणे, एखादी गोष्ट ती सत्यात आहे का हे बघणं आणि ते सर्व सर्व ठिकाणी तेच सत्य असलं पाहिजे. एका ठिकाणी सत्य आहे, दुसऱ्या ठिकाणी सत्य नाही, ह्याला विज्ञान म्हणता येणार नाही, ह्याला सायन्स म्हणता येणार नाही.
तर जे सत्य आहे ते सर्वार्थात सत्य असलं पाहिजे. आता एखाद्या झाडाची फांदी तोडली तर ती अमेरिकेत जोडली जाईल का? नाही जाईल. ती भारतात जशी तोडल्यानंतर जोडली जात नाही, तशी अमेरिकेत तोडल्यानंतर जोडली जाणार नाही. हे सायन्स आहे. हेच भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की जे सत्य आहे ते तुम्ही स्वीकारा. आणि भगवान बुद्धांनी जो मनोचिकित्सक म्हणजे भगवान बुद्धांनी जो पण अभ्यास केलेला आहे तो माणसाच्या मनावर अभ्यास केलेला आहे की माणसामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे, कारण जे आहे ते आपल्याला निवारण करता येतं आणि त्यातून आपल्याला बाहेर पडता येतं. हे जे भगवान बुद्धांनी चार आर्य सत्य आपल्याला सांगितलेले आहे, हा मूळ गाभा आहे सायन्सचा, हा मूळ गाभा आहे तुमच्या उत्थानाचा. म्हणजे तुम्हाला जर दुःखातनं बाहेर पडायचं असेल, तुम्हाला स्वतःची उन्नती करायची असेल, तर ह्या गोष्टीला आपण एक चिकित्सक वृत्तीने, चिकित्सक पद्धतीने बघितलं पाहिजे. हे भगवान बुद्धांनी आपल्याला शिकवलेलं आहे. आणि ह्या विषयावर पूर्ण नॉलेज देण्यासाठी आपल्याकडं भारतीय बौद्ध महासभेचे घाटे साहेब आलेले आहेत आणि ते बोलतील. तर मी थोडक्यात मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.